कागल तालुक्यात गेल्या नऊ महिन्यात तीन हजार पाचशे चौदा नागरिक श्वानाच्या हल्ल्यात जखमी झालेत. सातशे सत्याऐंशी जणांचा मांजरानं चावा घेतला असून शहाण्णव लोकांना सर्पदंश झालाय. तसंच दोनशे तीन लोकांना इतर प्राण्यांनी जखमी केलं. जखमींनी कागल मुरगुड ग्रामीण रुग्णालयासह जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात लस आणि उपचार घेतलेत.
कागल तालुक्यात कागल, मुरगुड या दोन शहरासह शहाऐंशी गावांचा समावेश आहे. तालुक्यातील बहुतांश भाग डोंगराळ असून शेती हा तालुक्यातील मुख्य व्यवसाय आहे. शेतीबरोबर पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय आहे. त्यामुळे छंद म्हणून श्वान आणि मांजर पाळणाऱ्यांची संख्या अधिक आहे. तसंच भटक्या श्वानांची संख्याही मोठी असून श्वानांचे माणसावरील हल्ले सर्वत्र चिंतेचा विषय बनलाय. एक एप्रिल ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळात तालुक्यातील तीन हजार पाचशे चौदा लोकांवर श्वानानं हल्ला करून त्यांना जखमी केलंय. यातील एक हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर लोकांनी तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या पाच प्राथमिक आरोग्य केंद्रात रेबीजची लस आणि उपचार घेतलेत. तसंच मुरगुड ग्रामीण रुग्णालयात एक हजार पासष्ट तर कागल ग्रामीण रुग्णालयात आठशे एकाहत्तर लोकांनी रेबीज लस आणि उपचार घेतलेत. घरात सापापासून संरक्षण आणि छंद म्हणून मांजर पाळणाऱ्यांची संख्या आहे. तालुक्यातील सातशे सत्याऐंशी लोकांना मांजरानं चावा घेऊन जखमी केलंय. कागल आणि मुरगुड शहरात त्याचं प्रमाण अधिक असून जखमींनी कागल आणि मुरगुड ग्रामीण रुग्णालयात लस आणि उपचार घेतलेत. तालुक्यातील तब्बल शहाण्णव लोकांना सर्पानं दंश केला असून बहुतांश जखमी शेती व्यवसायाशी संबंधित आहेत. तसंच घरात रात्रीच्या वेळी झोपलेल्या अवस्थेत सर्पदंश झालेल्यांची संख्याही अधिक आहे. मुरगुड परिसरातील दोघांना विंचवानं डंख मारून तर पंचावन्न लोकांना उंदरानं चावा घेऊन जखमी केलंय. वानरासह इतर वन्य प्राण्यांनी चावा घेऊन जखमी केलेल्यांची संख्या दोनशे तीन आहे. या सर्वच रुग्णांवर तातडीनं आणि वेळेत तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामीण रुग्णालयात उपचार केलेत. तसंच काहींना cpr रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलं होतं.